आम्हाला बी इथे केलं तुकडे.
हाय नमस्कार माझ्या लाडक्या भावांनो आणि बहिणींनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या sangha Marathi manus चॅनलवरती स्वागत आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला नवीन ब्लॉग चालू आहे संघाचा ब्लॉग नावाने, आणि तुमचा सगळ्यांचा चांगला प्रतिसाद येतो, त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. आणि आता या ठिकाणी मी एक जरा सरप्राईज आणलेला आहे आपल्या संघाच्या ब्लॉगच्या माध्यमातून.
धन्यवाद.
हा हे सरप्राईज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हे खास सरप्राईज मी आमच्या घरच्या सगळ्या लेकरांसाठी आणलेलं आहे. आता शाळा चालू झाल्यात, आता हे सरप्राईज काय असेल तुम्ही ओळखा बरं. आता ही लेकरं सगळे शाळेतून आलेत, आता घरामध्ये घुसायला लागलेत. आता मी ह्यांना एक दांडगं सरप्राईज देणार आहे. हां, आणि हे सरप्राईज देणं गरजेचं आहे कारण शाळा सुरू झालेल्या आहेत. हां, लेखायला लेकरांना ते शिक्षणाच्या वस्तू गरजेच्या आहेत आणि ते सगळ्या वस्तू मी आणलेल्या आहेत, स्पेशल वस्तू आणलेल्या आहेत काल. ए जानू नकोशी बावड्या दादा का नाही गज्या, चला इकडे तुम्हाला. हे बघा हे आमची बघा, हे आमचं हे बघा, हे खतरावळ, ए खतरावळ, ए खतरावळ इकडं इकडं होय, असे असे यार इकडे सगळे खतरावळ.
खद्रावळ नाही खद्रावळ
हे बघा आमच्या घरचे खतरावळ, तरी एक खतरावळ यायची राहिली.
कोण?
दाद्या
हा दादा राहिला एक आणि त्याच्यात ती ज्युनियर संघा बी आहे.
अरे त्या गाण्याला पुढे घ्या की त्या लहान लेकराला. अजून एक ज्युनियर सांगा तिकडे झोपला. लय मोठी आमच्या इथं खतरावळ आहे बघा.
अरे काय ढकलायला लागलं थोडी
आता या खतरावळीसाठी मी स्पेशल गिफ्ट आणलेलं आहे. आता मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय मी तुमच्यासाठी, माहित तुम्हाला काय आणलंय?
जांभळं आणले, जांभळं आणलेस?
हा, गिळायचंच फक्त लक्ष नाही, दुसरं काय लक्ष नाही का नाही?
मग काय आणलंस नीट सांगाय काय होतंय?
माय पटिशा सांग की अंकल्या.
काय तुम्हाला शाळा फिळाचं लक्षण हाय का नाही?
हा,
आता जांभळं आणले म्हणजे काय रोजच आणलेत का जांभळं?
मग आता चालत ही आता चालत ना काय शाळेतून?
हा, मग काय आम्हाला वह्या पुस्तकं आणलेत का? अगर काही आणलं का म्हणून विचारावं, काय रजिस्टर काही.
ते नाही काय ती आणलं का जांभळं आणले का जांभळं?
हा, जांभळं आणले ती द्यायला जांभळं खायला.
काय आणलंस ते सांग. सांग ना मग.
तर मित्रांनो हे बघा, जरा मी आज नवीन काहीतरी लुक केलेला आहे, असं ब्लॅक पॅन्ट आणि हे शर्ट घातलंय बऱ्याच दिवसानंतर. ते पण सांगा मला कसं वाटतंय कसं नाही ते जरा ब्लॉगमध्ये बरं का. तेवढी एखादी कमेंट कोणतरी टाका चांगलं वंगळं. आणि मिशाचा बी लुक कसा केला कसं नाही जरा बघा. आधी वेगळ्याच मिशाचा लुक केलेला आहे मी, ती बी कशी काय गडबड वाटायला लागली कशी काय नाही ती बी आम्हाला नक्कीच कळवा. अरे बाबा मी तुम्हाला गिफ्ट आणलंय, गिफ्ट गिळाय नाही आणलं गिळायला.
मग काय आणलं सांग की लवकर.
आयला काय आणलं लवकर सांगायला,
हम्म, लय ताटकळून गेले सांगा त्याला.
लय ताट करून गेले काय की काही लेकर. बाबा बाबा गाण्या रे मायला, गाण्याला तर कोणीच काय देत नाही रे. हे बघा आमच्या घरातलं म्हणलं हे शेंडे फळ आहे, ह्याच्यापेक्षा अजून एक शेंडे फळ आहे तिकडे झोपलंय दाखवा ते पालतं उताना. तुम्हाला बघायचं कसं झोपतंय बघा आमचं बाळा जुनियर सांगा बघा का झोपतंय.
तिथं लय आहे साबरा
तेव्हा दिसलं का कसं झोपतंय बघा, कसं आहे खोंड. हम्म
सदा पालत उताना असतंय झोपलेलं सव्वा सता कवा
मित्रांनो तुम्हाला माझं हे हे माहिती आहे का नाही माझं घर? हे घर बघा माझं कसं आहे, हो का हे बांधलेलं आहे. हो काय हसायला लागले बघा, मी घर दाखवायला लागलोय तर हे हसायला दाखवा, दाताला काढायले. त्यांना काय नवीन वाटायले का?
इमारत इमारत बांधलेली दाखवायला हसायला.
हम्म अगं स्वतः दगड आण, दगड खदून दगडाचं ही बांधलंय की बघ कसं दिसतंय, वाड्यासारखं दिसतंय का नाही शनिवार वाड्यासारखं?
जरा ऊस घे म्हणलं तर घेतलं.
हा, स्वतः कष्ट करून बांधलं मित्रांनो, असं स्वतः दगड असे उकरून आणलेत मी, रात्र दिवस मेहनत करून तितकं बांधलेलं आहे त्यांना.
दगड उचलले काय केलं?
हो, मरणाचा हात लागत होते बाबा दगडाने.
लगेच पडलं होतं तिथं. हे आई इथून चढली होती.
आईला विचार की, जानूला विचार की, जानू कुणी बांधलंय ते घर?
अ?
हा ते कशी म्हणते ती, ती बघ किती तिला आहे की एक शब्द.
आणि मी काय करायचे जास्त चेहरा अ, मित्रांनो मी काय करायचे घर बांधायच्या टायमाला जास्त तोंडावर धूळ बसून आहे म्हणून अगोदर व्यसनेल पचा पचा लावायचे आणि मग घरामध्ये फुफटाचं काम करायचे.
हम्म हा आणि ही काय करायची
तेव्हा नव्हतीच ही.
मी नव्हती की
कुच?
ही कावा होती तवा
तू लहानपणी काय करायची ती सांग.
लहानपणी होय, काय
हम्म
ती खेळत बसायची, खेळ भांडे तिला लय खेळायचा
माहिती.
हा
अरे दाखव ना,
नाद.
बरं, त्यांना त्यांना सरप्राईज काय करायचं दाखवायचं का नाही?
दाखवा की.
दाखवा
कायची
सरप्राईज थांबतो ओपन ओपन करून तुला तर असं वाटायला लागलंय का नाही मला
नरड दाबाव की खलास करावा.
दाखवणार.
दमत नाही का ना तुला? अगं जरा त्याला सरप्राईज आणले त्यांना, मग जरा त्यांच्याकडनं काहीतरी आता हे करून घ्यावं लागल. अं, काय प्रॉमिस काय म्हणते तुला, प्रॉमिसच की प्रॉमिस करून घ्यावं लागल.
प्रॉमिस.
अभ्यास करणार आहेत का नाही करणार आहेत, लवकर शाळेमध्ये उठणार आहेत का नाही उठणार आहेत.
हा
हा
चांगली फुकारी घ्या परमिस करायला.
नाही तर मग त्यांना मग दाखवा राहता एखादा एखाद्या दिवशी फुकारी घेऊन निबर असं फुकारी सर.
सगळ्यांच्या काय आहे
त्याला हाय आता यंदा श- शाळेला तुला त्यांना बोलीच हाय आता.
हा त्यांना जरा आता टिंगारलेले जरा लेकर आमचे लय टिंगारले जरा.
हा टिंगारले जरा.
हा जरा त्यांना लाईनीत घ्यावं लागेल तुला आता जरा.
प्रॉमिस
काय प्रॉमिस?
अभ्यास करणार.
काय तुम्हाला तसं
घ्या शपथ खा सगळेजण.
शपथ खाऊन सांगतो मी,
शपथ खाता.
हा
अं, मी अभ्यास करणं म्हणजे करणारच,
हम्म करणारच.
कर करणारच.
मी शपथ खाऊन सांगते, मी अभ्यास करणार, जास्त वही पेनावर काय खराब लिहिणार नाही, सरनं जी सांगितलंय तीच लिहिणार.
शाबाश.
मी पच्चीस नाही येणार. मी बी शपथ खातो, मी चांगला अभ्यास करणार.
मी बी सी
काय वयावर गुटा काय नाही करणार.
आणि आय कुमार दोन तीन दिवस
मी बी शपथ खातोय,
आणि ते
काय केलंय?
मी बी अभ्यास करणार.
वह्यावर रेकॉर्ड नाही केल्यावर अभ्यास केल्यावर कसं वाटेल?
हम्म.
आणि आय
आता नावं शंभर ठिकाणी नावं लिहावं लागतील, शंभर ठिकाणी अशा रेषा वाढावं लागतील.
नाही नाही
हो का, हे कसं बघा ऐकते बघा आमचं हे पान पान आहे ते पान.
आता आता मी सरला रोज विचारणार आहे.
हा तू काय करणार?
तू काय करणार?
मी पानं खेळणार, पानाचे पानं फाडून मी नाव बनवणार, पंचपाळ बनवणार.
होय?
हा
शपथ खाऊन सांग काय काय करशील ते.
मी शपथ खाऊन सांगतो, मी काहीच हे काय लिहिणार आणि गिरगुटा काला करणार.
हा गिरगोटा काला करणार.
करणार नाही.
हा
नाही म्हणलाय नाही.
नाही
नाही म्हणतोय. माती कशी काय पोपटात खेळून आलाच का?
बर ठीक आहे. आणि हे तू रे अरे बोलू जा की तू काय तोंडिया
हा ती बघाच म्हणलाय ती.
बोललंय की
काय म्हणलास?
मी शपथ खाऊन सांगतो, मी गिरगुटा काला करणार नाही, मी लिहिणार अभ्यास. सरनं जी सांगितलंय धडे मी उठणार.
अरे सकाळी कोण लवकर उठणार आहे का नाही? सकाळी लवकर उठून अभ्यास.
सकाळी लवकर
मी उठते.
आणि अंकल्या तुला कळत नाही का मी टिफिन बॅग भरून ठेव- ठेवली होती, माझी बॉटल गळती, ढिकच ढक्कन तिथं ढिल्ल होतं.
हं? हं. हं. मग काय करू मी आता?
रात्री गोदड काढून तसंच नेलं, सगळं ते कसं पडलं होतं माझं गोदड आहे
सकाळ सकाळ होत.
हम्म.
अंगावरचं गोदड डोक्याला.
होय.
हा जागेवर का?
हो आणि मी कशी झोपले हो का असा पण नाही इथं मुंडकन खाली पाय
तर आता या ठिकाणी बघा, मी जे काही गिफ्ट आणलेलं आहे लेकरांसाठी शाळेमधलं, ते आता मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे.
दाखव.
थांबा दाखवणार रे हो का.
दाखव कुठे, दाखव कुठे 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 कुठे
हिथं हाय रे, हिथं हिथं हाय रे, उगा टकोरा खाऊ नको माझा इदुळा.
इथं हाय.
मग टकोरा खाल्लेला मला जमत नाही एकतर.
आम्हाला कसं माहिती दाखव की.
बाबू.
बरं दाखव.
हा बोल की काहीतरी ह्यांच्याबद्दल, लेकराबद्दल.
आता काय बोलायला तुम्ही, आता काय बोलू काय नाही. त्यांना अभ्यास तर नाही करावा, लवकर तर नाही उठावा.
हम्म
मग आता ती आहे आणि बी आहे.
हम्म हा कोणा
हा,
अजून
त्यांना लवकर उठाय पाहिजे दररोजची दररोज. मला आवाज द्यायची गरज पडली नाही पाहिजे.
नाही तर कशाला रिमटिणार आहेस?
ते हाय की मग इळूची काठी आहे, नाही तर ही लोखंडाची फुकारी आहे इथं.
अगं माय डायरेक्ट फुकाने त्यांच्या का हा नुसतं गुढी हाणायचं, खटा खटाखट
हा, नुसते गुडघे.
का गाय
खटाखट खटाखट.
नाही उठल्यावर, नाही शाळेत गेल्यावर तुम्हाला तीच पर्याय.
बरं चला आता आपल्या गप्पा गोष्टी भरपूर झाल्या मित्रांनो. आता मी तुम्हाला आमच्या बच्चा पार्ट्यासाठी मी आणलेलं गिफ्ट तुम्हाला आता लगेच एका सेकंदामध्ये दाखवणार आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या लेकरांसाठी शाळा सुरू झालेल्या आहेत, तुम्ही ते गिफ्ट आणले का नाही, तुम्ही तुमच्या लेकरांसाठी वह्या पुस्तकं पेनं जे लागणाऱ्या वस्तू आहे, जे गरजेच्या वस्तू आहे, तुम्ही आणल्यात नाही आणल्या, आम्हाला बी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आणि तुमच्या सगळ्या जवळच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण हा अत्यंत गरजू गरजेचा व्हिडिओ आहे. हा शाळेसाठी मुलांना हा व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी दाखवा, कारण लेकरं हे असे लहान मुलांचं सगळं असं कौतुक बघून, हे सगळं ह्या गोष्टी बघून त्या मुलांच्या पण मनामध्ये हे गोष्टी आल्या पाहिजे की आयला खरंच आपण बी शाळेमध्ये गेलं पाहिजे, हा डोक्यात बसलं पाहिजे, त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
त्यांच्या डोक्यात बसलं पाहिजे.
तर चला आता आपण आपल्या गिफ्टकडे आता वळूया. हा ओपन कर ग.
वळा कुठे वळायचे? हा इकडं.
ओपन करा करा.
बघा जमा जमा.
हे बघा आता सगळ्यांसाठी शाळेसाठी मी स्पेशल रजिस्टर आणलेले आहेत, वह्या आणलेले आहेत, चार रेगी दोन रेगी, कप्प्याच्या बिप्प्याच्या सगळं जेवढं काय लागतं तेवढं सगळं पेन आणलेत, पेनाचे बॉक्स आणलेत, पुन्हा ए उघड की दाखव की ग.
उघड सोड माझी गाठ आता. रजिस्टर किती किती द्यायचे?
ही लाल पेनाचा बॉक्स आहे,
हा
सहा ते सहा लाख
हे बघा. नाही मला ते आणि हा निळीच्या पेनाचा बॉक्स आहे आणि ह्याच्या अंदर इसके अंदर पेन है, देखिए आप सब लोग.
रखिए फिर अंदर वहां पे रख दीजिए.
हाँ.
हा, बघा.
और देखिए ये सारी की सारी पेंसिल है, देखिए.
दिर ना दिना की दिन दिना की दिर दिना दिर ना दिन.
और ये पांच काली के पेन है,
काला पेन है उसको, काला पेन बोलते हैं.
हा, दमा दमा.
नहीं ना काली के पेन
कोणा कोणाचं रजिस्टर
काळा पेन कशाला लागतंय का?
ले ला.
तो तो वडावडी लागले बघ, तो वडावडी सुरू.
ओढू नका, ओढू नका, ओढू.
माझं आहे माझं मी हात लावलाय जानू. हे बघा ही माझं
असं नाही करायचं असतंय. हे दोन हे रजिस्टर आणलेत का त्या मोठ्याला आणले तर.
ही आमची आहे. आणलं ही कुणाची इथं?
काय
ही वाली दोन रेगी अंकले
हा
हा
अंकले दोन रेगी कुणाची इथं?
आता कुणी सांगितलंय तुम्हाला माहिती आहे का नाही? मला विचार लागला, तुला माहित नाही का कुणी सांगितलं काय केलंय ती?
हा, राहू द्या.
आई ही आपलीच का?
हा हा, आपलेच आहे तर.
झालेले.
तू तीन ने, ती तीन आणि
बाबा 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 आई आई
ही दे इकडं, ही दे.
बाकीचे तीन तीन. हा ठेवा, लागतील तसे न्या.
ही एक रेगी आहे बघा, मी बाय, मला तर कोण गुंतवलं नाही.
अगं, ह्यांच्याकडे देऊ नको का, ह्यांना एक एक दे आता.
होय.
नाही तर हे सगळं उगा जिकडं तिकडं कार्यक्रम आहे.
हा, सगळं वाटोळ करतात. तीन तीन तरी काय करायचं? तो किती एक एक न्या.
थांब ना. आई, एक सर, आता सर आम्हाला ना रोज एक मराठीचा विषय शिकवित होता रोज बरं का, आणि एक हिंदी आणि एक गणित.
उद्या किती सांगते किती नाही. हा. बरं, उद्याच्याला एक एकच घेऊन जायचं. पुन्हा काय म्हणते सर ऐकायचं.
अगं आई, तीन विषय लागतात ना कालपासून, म्हणजे आता दोन तीन दिवस झाले मुलीने वाट सगळ्या केले.
अगं आई, आम्हाला सर शितेलेकर बेचे पाडे पुन्हा एका इंग्लिश मधलं सगळं काय पण सांगायला लागले तर
हा.
हा
मग आम्हाला आम्हाला अभ्यास करावा लागतंय.
होय.
आई मग
बर ठीक आहे सर, आता ह्यांना वाटून द्या सगळ्याला व्यवस्थित.
कितकाले आणले तर
आई, सहा रजिस्टर घरी ठेवा
हा?
चला भावांनो आणि बहिणींनो, हा माझा ब्लॉग या ठिकाणी आता मी संपवतोय आणि तुम्हाला हा माझा ब्लॉग नक्कीच आवडला तर नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू
आणि दोघं तीन
कुणी कुणी.
नका.
बावड्या.
सगळ्याला I love you, धन्यवाद.
कोणचा आहे?
खाऊ.